गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड मॉर्निंग. आता आम्ही चहा प्यायला चाललो आहे. वाजले 3. 3 वाजता कंपनीमध्ये चहा येतो, चहा बिस्किट पितो. आमची मंडळी पुढं चाललेली आहे. हे बघा तिघं जण. हा फाटे येड, हा फाटे, ओमकार, दर्शन, आता शिवाकोली. आता चहा प्यायला चाललोय. 3 वाजले, चहा पिणार, परत कामाला जाणार. हे बघा, हे फाटे, हा फाटे, हा भोसडीचा, हा हा. मित्र आता चहा पिणार, बघू आता काय असेल. आता बिस्किट कोणता असेल, मारी असेल काय गुड्डे असेल माहीत नाही.
गाडी स्टार्ट कर.
पण चहा पिले की फ्रेश वाटतं मित्रांनो. रात्रीच्या 3 वाजले आता. चहा प्यायला आता जाऊ आतमध्ये, तिथंच भेटू आता. आणि ते आतमध्ये कंपनी पण दाखवतो तुम्हाला कसं आहे आमचं इथं.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
सो गाईज ठीक आहे मित्रांनो, आता कंपनीमध्ये आम्ही एंट्री करत होता. ही एंट्री सोबत आहे बघा फाटे भाई, हा ओंकार भाई, होता दर्शन चाललेलं आहे चहा प्यायला.
आणि चाटे एक नंबर.
चहाला लयच प्रेमी दिसतोय, पुढं पुढं करतोय
से आ गए रे बाबा, इधर जहर खाने का पैसा नहीं है, तू जा रे जा.
नुसता. हे बघा, ही कंपनी आहे, ही कंपनी रेनिसिस इंडस्ट्री. आता तुम्हाला दाखवतो चहासाठी कशी रांग लावायला लागते इथे. चला तर एंट्री आहे, एंट्री येत नाही. हे बघू शकता इथं फुल गर्दी आहे, इथं तुफानी गर्दी. हे बघा लांबच लांब रांगा चहासाठी, चहाचे प्रेमी आहेत सगळे. हा बघा, हा असतोय व्हिडिओ करतोय तर सकाळ सकाळ. हे मामा, हे पोरगीवाले मामा, हा फाटे, हे साहेब, हे आमचा चहा चालू आहे, चहाची पार्टी. हे बघा पोरगीवाले मामा.
सांगा आपल्याला कप सांगा.
हे बघा फाटे, तुझं काय म्हणणं आहे आजचा चहा कसा आहे आणि बिस्किट कसं आहे?
हॅलो गाईस, तुम्ही सांगतो मला बिस्किट एवढा मोठा आणि चहा एवढीचा. हा चहा एका बिस्किट संपल.
हा.
एका परत चहा देणारच नाही मला माहिती आहे.
हा,
मी हा बिस्किट असा खातो.
हे बघा मामा बघा कसला कसं काय, तसं काय मनात लाडू फुटले. हे चहा पिणार मित्रांनो. हा हा माणूस आहे ना, त्याचं नाव मरगजे मी बोलतो, पण नाव मरगजे नाही आहे, वेगळंच काहीतरी नाव आहे. मरागजे काय आहे? मरागजे, महाराज, महाराजे, मरागजे. आता आमचा चहा पिऊन झालेला आहे. आता आम्ही दुसऱ्या साईडने चाललोय. हे आमचे साहेब do आहेत, पण ते सुपरवायझिंगचं काम करतात.
पगार कमी काम करतो असा तर याला गरज आहे.
चला, तुम्हाला आता या पण दाखवतो आम्ही तुम्हाला.
Relax and take notes while I take totes of the
हा धूम 4 आहे, BMW.
Kawasaki Ninja.
Kawasaki Ninja.
अभी मजा आएगा ना.
साला. ही आहे कंपनी लंड.
काय ते झाल्या.
थोडं जागाच नाही तिकडं. चहा पिऊन मोकळा झालोय. चला आता आमचं चला बघा बाहेरचं येऊ कसं आहे.
सध्या मटर पण स्टॉप केला तरी सध्या आराम आहे थोडासा जीवाला.
फक्त मित्रांनो, जास्त पण आराम नाही आहे. मटेरियल आता तिथं स्टोअर फुल झालेला आहे. आता आम्हाला एक तासासाठी ब्रेक भेटेल. चहा पिऊन तरी पण ब्रेक आहे आम्हाला, टेन्शन नाही. रात्रीचं 2:24 वाजलेत.
तरी पण वातावरण बघू शकता तुम्ही.
वाजून बघू शकता हे बघा.
मित्रांनो, आयुष्य खूप सुंदर, फक्त नाईट शिफ्ट नाही पाहिजे.
हे बरं बोललं, आयुष्य खूप सुंदर आहे, नाईट शिफ्ट नाही पाहिजे.
फक्त नाईट शिफ्ट नाही पाहिजे.
काय लय मरू दे तिकडे.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का.
केसांची पार वाट लागते रे, केस गळायला लागली मित्रांनो. काय काय उपाय सांगा तुम्हीच. केस पार गळायला लागले.
तरी आमचा एक माणूस आज आलेला नाही, बघू शकता.
कोण नाही आला रे?
रुपेश अनुसे आमचा गेलेला आहे शेकोटीवर, आमचा खास माणूस.
हा रुपेश उर्फ केळ, तो आला नाही. तो आज ताणून झोपलेला आहे.
नाच करते काय, तो आज आला नाही.
तो असा आहे ना, शिव्या मात्र लय देतो तो.
मजबूत देणार
केळच्या आईचा दाना, आई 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 शिवाय तो शिव्या देत नाही. आई पहिला पाहिजे त्याला, आई
खूप आठवण येते मित्रांनो आईवर, त्यामुळे तो आई काढत असतो यांची, बघू शकता. खूप पूर्ण दुःख आहे इकडं ते पण खूपच थंडी वाजते. आणि इकडे बघू शकता पेंड्याचे ढीग पण आहेत आपल्याकडे अवेलेबल.
शेकोटीसाठी पेंडा गोळा करून ठेवलेला आहे आम्ही. हे बघा, हे बघा.
कॉल अवेलेबल आहेत आपल्याकडे. आपल्याकडे अवेलेबल आहे, कुणाला पाहिजे असेल तर संपर्क साधा.
तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब मला खूप इम्पॉर्टंट आहे. 100K followers व्हायला पाहिजे मित्रांनो. आम्हाला पण फेमस करा, आम्ही पण इच्छा आहोत फेमस होण्यासाठी. आम्हाला पण BMW वगैरे फिरायचं, पण BMW नाही, स्वतःची एक i24
हाँ भाई, कैसी लगी? आगे स्वाद।
व्हीलर तर असावा, असा माझा स्वप्न आहे. हे कोण आहे? सुरज शेठ. सुरज शेठ फोर्कलिफ्टवाले आलेले आहेत. आता आम्ही याच्यामध्ये चढणार आणि आता मी जाणार. बघू शकता, हे बघा फोर्कलिफ्टवाले. हा बघा हरामी लगेच पुढं पुढं लगेच नंबर लावलाय बघा. आता मला चालतच यायला लागेल. चला तर मित्रांनो, जाऊ आता आम्ही इथून तिथे. चला, नंतर भेटू.
आता होते बिगेस्ट मॅन एंट्री आणि आमचे मालुसरे मामा आले नाहीत, तरी पण बघू शकता तुम्ही सन्नाटा इकडे. थोड्या वेळात येतील तर कसं गाजा होईल लगेच.
मामा का मामा? हे बघा एंट्री इथनं, इथनं रॉयल एंट्री होती आमची इथनं. नाही ती कंपनीची, अरे याची आहे ती. चला चला चला, पुढे चला. लय बेटा, लय बेटा. झोप यायला लागली. कल कल कल. हा बघा भडवा लगेच इकडं 3 टनवरती बसला. लायसन दे का, नाही तर 100 रुपये दे. लायसन दे का, हे दे ना. मी जागाच आहे, नाही तर ताणून झोपलेले दोघं जण. तिकडनं फोन येतात, फोनवरती फोन येत, ताणून झोपलेली आहेत. मामा ऑन the dream बघत असेल.
स्वर्गात डायरेक्ट.
स्वर्गात नरकात कोण बघा तुम्ही. एक दोन तीन करा, नाही तर छापा काटा उडवा ना तुम्ही दोघांमध्ये एक कोण तर जा. पण तिकडं फोन येत आहेत.
बस कर आता, जाम नको.
लई क्लिअरिटी रे मोबाईलला, लईच गोरा दाखवतोय. ठीक आहे, चला चला. आता तुम्हाला एक एक मेन गोष्ट का सांगतो तुम्हाला. आता एक माणूस झोपलेला आहे, गाढ झोपलेला आहे. ये बाई रे ना जाता. ये बघा, ताण झोपलेला आहे बाई. किती आवाज केला तरी काय नाही होत. मित्रांनो, सबस्क्राईब करा नक्की. आपला नवीन चॅनल आहे शिवा ब्लॉग म्हणून असं आपला चॅनलचं नाव असणार आहे. आजच ओपन करणार आहे ब्लॉगिंगचा चॅनल. प्लीज सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. उद्याच्या पण व्हिडिओ येणार आहे मित्रांनो 100%. उद्याच्या व्हिडिओमध्ये वेगळं काय असेल ते बघू आपण.